नमस्कार, मी कोड क्रमांक 49, साहित्यकेसरी महाकरंडक 2024-25 दुसऱ्या फेरीसाठी कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ती. त्याने केला नाही कधीच तिच्या ओघळणाऱ्या आसवांचा विचार. त्याने केला नाही कधीच तिच्या ओघळणाऱ्या आसवांचा विचार. दुःखी कष्टी आवंढा गिळत उचलते ती तिच्या संसाराचा भार. त्याने केला नाही कधीच तिच्या ओघळणाऱ्या आसवांचा विचार. दुःखी कष्टी आवंढा गिळत उचलते ती तिच्या संसाराचा भार. संस्कार, संस्कृती आणि परंपरा. संस्कार, संस्कृती आणि परंपरा नातेगोते जपत असते ती. संस्कार, संस्कृती आणि परंपरा नातेगोते जपत असते ती. तिच्या दुर्बलतेचा फायदा घेत तो मात्र गाजवत असतो हुकुमशाही. संस्कार, संस्कृती आणि परंपरा नातेगोते जपत असते ती. तिच्या दुर्बलतेचा फायदा घेत तो मात्र गाजवत असतो हुकुमशाही. ओत प्रोत प्रीत तिची त्याच्याप्रती. ओत प्रोत प्रीत तिची त्याच्याप्रती, घुटमळत जाते रोजच तिची सांज सुने. ओत प्रोत प्रीत तिची त्याच्याप्रती, घुटमळत जाते रोजच तिची सांज सुने. काटे कुठे चालेत तिच्या पदरी, काटे कुठे चालेत तिच्या पदरी, सोनसडा न पडला तिच्या दारी कधी. ओत प्रोत प्रीत तिची त्याच्या प्रती, घुटमळत जाते रोजच तिची सांज सुने. काटे कुठे चालेत तिच्या पदरी, काटे कुठे चालेत तिच्या पदरी, सोनसडा न पडला तिच्या दारी कधी. तळपून उठते तिचेही मन, तळपून उठते तिचेही मन, मौन बाळगून असते तरीही ती. तळपून उठते तिचेही मन, मौन बाळगून असते तरीही ती. आघात झाला कितीदा तरीही, आघात झाला कितीदा तरीही, भावनांना गाडून उरत असते तरीही ती. भावनांना गाडून उरत असते तरीही ती. धन्यवाद.